नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलेलो तुमच्यासाठी खूप मोठे अपडेट. चला तर मित्रांनो, बघूया आपण शक्तीपीठ महामार्गासाठी काय आहे नवीन अपडेट. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शक्तीपीठ महामार्ग अनावश्यक, राज्याला कर्जाच्या खाईत लोटणारा, न्यायालयात जाणार राजू शेट्टी. चला तर मित्रांनो, बघूया. शक्तीपीठ महामार्ग अनावश्यक आहे. केवळ यांच्या जमिनी जाणार आहेत, त्यांच्यावर अन्याय होतोय असं नाही, तर महाराष्ट्राला कर्जाच्या खाईत लोटणारा हा महामार्ग आहे. राज्य शासन अगोदरच कर्जबाजारी आहे. ठेकेदाराचे पैसे देण्यासाठी सरकारकडे पैसे नाहीत, म्हणून ठेकेदार आत्महत्या करीत आहे. शासकीय कर्मचाऱ्याच्या पगारी करायला पैसे नाहीत, शेतीची अनुदाने मिळत नाहीत. अशी परिस्थितीत असताना केवळ शक्तीपीठ महामार्गासाठी राज्य सरकार वीस हजार कोटी रुपये कर्ज, तेही आजवरच्या सर्वाधिक व्याजदराने घेणार आहेत. याचा बोजा राज्यावरच पडणार आहे, असे म्हणून राजू शेट्टी यांनी शेतकरी शक्तीपीठ विरोधात न्यायालयात जाणार असल्याचे म्हटले आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला आठ पदरी रस्त्यासाठी प्रति किलोमीटर सत्तर कोटीचा खर्च येतो. मात्र शक्तीपीठाच्या सहा पदरी मार्गासाठी एकशे आठ कोटी रुपये खर्च दाखवला आहे. यावरून यामध्ये मोठा घोळ आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्हा हा नैसर्गिक दृष्टीने संवेदनशील भाग आहे. त्या ठिकाणी अठरा किमीचे दोन बोगदे काढले जाणार आहेत. त्या माध्यमातून बॉक्साईटचे उत्खनन करण्याचा डाव आहे. वर्धा ते कोल्हापूर या नागपूर ते रत्नागिरी या महामार्गाला समांतर असा हा शक्तीपीठ महामार्ग आहे आणि तो महामार्ग तोट्यात आहे. त्या मार्गावर वाहतूक कमी आहे. त्यामुळे नवीन महामार्ग कशाला, असा सवाल राजू शेट्टी यांनी केला. तसेच त्याविरोधात कोल्हापूर संविधानाने आमच्या जमिनीत कोणी घेऊ नये, आमच्या मालमत्तेचे रक्षण करण्याचा आम्हाला अधिकार आहे. सक्तीने जमीन मोजता येणार नाही, त्यामुळे गुन्हा दाखल करण्याचा प्रश्नच येत नाही. आमची जमीन मोजायची नाही, यावर शेतकऱ्यांनी ठाम राहावं. जमावबंदी आदेश मोडून शेतकऱ्यांनी ठाम राहावं, असे आवाहन राजू शेट्टी यांनी केले. आरक्षणामुळे कुणाचा किती फायदा होतो याची कल्पना नाही. मात्र जाती-जातीत भांडणे लावून राजकारणाचा मात्र हा फायदा झालेला दिसत आहे. या राज्यातील शेतकरी नव्हे तर सर्वसामान्य माणसाचे प्रश्न वाढले आहेत. शिक्षणाचा बाजार मांडलेला आहे. आरोग्य परवडणाऱ्या पलीकडे महाग झाले आहे. महागाई वाढलेली आहे. बेरोजगारी सर्वोच्च पातळीवर आहे. पण नको त्या विषयात आपण गुंतून पडतो आहोत आणि लोकांनी यात गुंतून पडावे अशी राज्यकर्त्यांची भावना आहे, असे राजू शेट्टी म्हणाले. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी असे नवीन नवीन शक्तीपीठ महामार्गाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर घेऊन असतो. यूट्यूबवर सर्वात शक्तीपीठ महामार्गाचे व्हिडिओ टाकणारं आपलं एकमेव चॅनल आहे, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.